मेजर महेंद्र दशरथ पाटील यांचा सेवापूर्ती सोहळा, गुजर समाजाचा गौरव. कुकरमुंडा ग्रामस्थांनी आज एक अभिना अभिमानास्पद आणि भावनिक क्षण अनुभवला. C R P F जवान मेजर महेंद्र दशरथ पाटील यांचा एकवीस वर्षाच्या देशसेवेच्या सेवापूर्ती सोहळ्याचे आयोजन आज करण्यात आले होते. या सोहळ्यात संपूर्ण गुजर समाज आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते आणि मेजर महेंद्र पाटील यांचे दिलसे स्वागत केले. मेजर महेंद्र पाटील यांनी दोन हजार तीनमध्ये सी आर पी एफमध्ये सामील होऊन देशाच्या सुरक्षा सेवेसाठी एकवीस वर्ष समर्पित केली. त्यांच्या या सेवेसाठी त्यांना विविध पुरस्कार मिळाले आणि त्यांच्या अथक परिश्रमांमुळे देशाच्या सुरक्षेसाठी त्यांचे योगदान हे अमूल्य आहे. मेजर महेंद्र यांचे योगदान केवळ त्यांच्या कुटुंबासाठी नाही, तर संपूर्ण गुजर समाजासाठी अभिमानाची बाब आहे. आज त्यांना सेवापूर्तीच्या निमित्ताने ग्रामस्थांनी आणि खास करून गुजर समाजाने गौरव केला. कार्यक्रमाच्या दरम्यान उपस्थित प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यात भावनिक अश्रू अनावर झाले होते.